आजचा हा जो व्हिडिओ आहे हा स्पेशल बस्ता स्पेशल व्हिडिओ आहे. तर लग्नसराई आता एकदम पीक वरती आहे आणि भरपूर लोकांना असं होतंय की सत्यनारायण सिल्क्स मध्ये फक्त हेवी प्युअर सिल्कच्या साड्या भेटतायत, तर तसं नाहीये. ऑल ओव्हर महाराष्ट्रावरून लोक येत आहेत, बस्त्याची भरपूर खरेदी करतायत आणि आता हे सगळ्यांची फेवरेट चंद्रकोर महाराष्ट्रात सर्वात स्वस्त रेट 815 रुपयाला फक्त, 815 रुपीज फक्त. आणि तुम्ही बघू शकता पाहिजे तेवढे पीसेस भेटतील ह्याच्यामध्ये. हे आयटम तुम्ही बघू शकता प्रॉपरली, पदर वगैरे बघू शकता, फॅब्रिक बघू शकता, पूर्ण साडी प्रॉपर फुल लेंथ साडी आहे आणि विथ ब्लाऊज आहे. ह्याच्यामध्ये कलर्स पण भरपूर भेटतील तुम्हाला. तर सत्यनारायण हा जो नाव आहे हे सर्वांच्या घरोघरी आपल्याला पोहोचवायचं आहे, तर त्यासाठी तुम्ही सगळेच लोक प्रतिसाद देताय, खूप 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 धन्यवाद.
हे काय प्राइस रेंजमध्ये?
हे सगळे प्राइसिंग रेंज आता हे फक्त आणि फक्त 815 रुपयाला भेटतील तुम्हाला चंद्रकोर. त्याच्यानंतर हा बाय वन गेट वन free 1950ची साडी आहे, तुम्हाला फक्त आणि फक्त 1300 रुपयाला जोडी भेटेल.
हे काय फॅब्रिकमध्ये आहे?
हे जे आहे हे सॉफ्ट सिल्क मध्ये आहे, एकदम एकदम चापून बसणार आहे आणि देण्यासाठी पण तुम्हाला गिफ्टिंग देण्यासाठी हे खूप चांगलं ऑप्शन आहे, स्टँडर्ड ऑप्शन आहे.
अच्छा.
त्याच्यामध्ये कलर रेंज पण तुम्ही बघू शकता. त्यानंतर हा सॉफ्ट फॅब्रिक खूप छान आहे, गिफ्टिंगसाठी पण यूज करू शकता. आता जरुरी नाही की तुम्ही काठपदर वगैरे मध्येच तुम्हाला गिफ्टिंग करायची जरूरत आहे, बाकीचे पण आयटम्स भरपूर आहे भेटेल. एकदम म्हणजे एकदम डेली यूज साठी पण तुम्हाला खूप चांगले पडेल साडी.
गोल्डन अशा चेक्स लाइनिंग्स पण आहेत. ह्याचं काय फॅब्रिक आहे?
एकदम हे एकदम सॉफ्ट, म्हणजे हे सॉफ्टी सिल्क मध्ये म्हणून तुम्ही म्हणू शकताय.
हम्म. अच्छा, कलर पण आहे.
कलर रेंज भरपूर भेटतील आणि हे तुम्हाला 1050 रुपयाला एक नाही जोडी भेटेल.
हे काय प्राइस मध्ये? हम्म.
आणि अजून एक गोष्ट, हे आयटम्स आता आपण ऑनलाईन आता आपण हे नाही करत आहे, तुम्हाला खरेदी करण्यासाठी तुम्हाला दुकानात यावं लागेल.
हां हां.
डिझाईन्स वगैरे भरपूर भेटतील याच्यामध्ये.
अच्छा, छान कलर्स आहेत बघा आणि एकदम सॉफ्ट आहे मटेरियल.
सर, वेगवेगळ्या प्रिंट आणि डिझाईन मध्ये असे किती तुमच्याकडे मिळतील?
असे तुम्हाला पाहिजे तेवढे भेटतील, 100, 200, 300. आता कालच पार शिरूरचा एक बस्ता आला होता, तर त्यांना एक दुसऱ्या आयटममध्ये आयटम दाखवतो, तो पण 300 साडे पाहिजे होते तर ते पण भेटले त्यांना. तुम्हाला माहिती आहे प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण कॉटन काठपदरचे तर आयटम दाखवतोच, पण प्रॅक्टिकली ज्यावेळेस आता आपण बस्ते बांधतोय तर भरपूर लोक असे प्रिंटेड साड्याच पण नेत आहेत. तर हे प्रिंटेड साड्याच पण तुम्हाला क्वांटिटी वगैरे मध्ये भेटतील. अगदी 300 रुपये ते 450-500 रुपयाच्या रेंजमध्ये ह्या सगळ्या आयटम्स भेटतील. तर ह्याच्यामध्ये कलर पण आहेत आणि फॅब्रिक तर ठीक आहे, आता माल माझा आहे तर मी तर चांगलाच म्हणणार आहे. ते चांगलं आहे का नाही आहे तर ते तुम्ही आल्यावरती दुकानामध्ये ठरवायचं की खरंच जे रेट आहे त्या रेटच्या हिशोबाने खूप चांगला फॅब्रिक आहे का, असंच आम्ही व्हिडिओमध्ये बोलतोय.
आणि ह्या डेलीसाठी छान वाटतात ह्या साड्या.
डेलीसाठी पण छान आहे आणि एकदम कमी रेंजमध्ये डेलीसाठी. आणि आता बस्त्यामध्ये तर आपला जो सत्यनारायण प्रिंट्स जे आपल्या स्वतःच्या मिलचा जो प्रोडक्शन आहे तो म्हणजे खूप फायरच्या स्पीडवरती चालू आहे. वरती लिंक पण दिली आहे, जे आपल्या स्वतःच्या प्रिंट्समध्ये जे माल आहे त्याचा एक सेपरेट व्हिडिओ बनवला आहे, त्याची लिंक पण दिली आहे. तर त्या प्रिंट्स आता अवेलेबल नाही आहेत कारण की तो व्हिडिओ जुना आहे, पण त्याच्यामध्ये नवीन प्रिंट्स भरपूर आले आहेत. पण ते जर का बघायचं असेल तर तुम्ही सत्यनारायण क्लॉथ स्टोअर्स वाघोली ब्रांचला नक्की भेट द्या. ऑल ओव्हर महाराष्ट्र, फक्त महाराष्ट्र नाही, महाराष्ट्राच्या बाहेर कर्नाटकवरून पण भरपूर कस्टमर येतात, गुजरातवरनं 3-4 बस्ते झालेत. तर तुम्ही पुण्यामध्ये राहत असाल किंवा आजूबाजूला पुणे झालं, शिरूर झालं, तर तुम्ही येऊ शकता 100%. आता हा एक आयटम बघा, फॅन्सी कॉटनमध्ये आहे. ह्याच्यामध्ये हे जोडी ऑफरमध्ये भेटेल तुम्हाला. हे जे जोडी ऑफर आपण सांगतोय तर मोटामोटी तुम्ही असं पकडा 1000-1200 पासून तर तुम्हाला 2000च्या रेंज पर्यंत भरपूर आयटम भेटतील.
अच्छा. वाव, कलर पण छान आहे बघा.
ह्याला पाउच पॅकिंग येईल प्रॉपर. त्याच्यानंतर जर का तुम्हाला पेस्टल शेड्स वगैरे मध्ये पाहिजे असेल तर पेस्टल शेड्स मध्ये पण अवेलेबल आहेत आयटम. रेंज जसं मी येस रेंज जसं मी सांगितलं तुम्हाला रेंज भेटतील म्हणजे 1200 रुपये जोडीपासून तर अगदी तुम्हाला म्हणजे 2000 रुपये जोडीपर्यंत.
हे पण जोडी ऑफर मध्ये आहेत.
जे सॉफ्टी सिल्क वगैरे ते आपण ते बघितलं तर ते तुम्हाला 1050 रुपयाला जोडी पण भेटेल. तर हे पण फॅन्सी कॉटन आयटम मध्ये नवीन आयटम आहे. Again colour range, box packing सगळं प्रॉपर.
सर, याची बॉर्डर कशी आहे दाखवाल काही?
येस,
हे बघा, बॉर्डर डिझाईन पण छान आहे आणि त्याच्यावरचे जे चेक्सची डिझाईन आहे, छोटे छोटे मध्ये मध्ये ब्लॉक्स आहेत, सुंदर टेसल्स आहेत शिवाय.
पल्लू पण रिच पल्लू आहे.
छान वाटतात बघा हे.
विथ टॅसल्स येतील.
त्याच्यामध्ये कलर्स आहेत बघा.
कलर रेंज पूर्ण कलर टू कलर रेंज तुम्ही बघू शकता.
हे काय प्राइस मध्ये आहेत?
हे जसं आपण सांगितलं की 1050 रुपये पासून तर तुम्हाला अगदी 2000 पर्यंतचे रेंज आपण दाखवतोय जोडीमध्ये.
अच्छा, जोडी.
जोडी तुम्हाला जर का ऑर्गेन्झामध्ये पाहिजे असेल तर ऑर्गेन्झामध्ये पण भेटेल हे आयटम.
वाव, हे पण सुंदर वाटतं बघा.
आयटम्स भरपूर आहेत.
त्याचे कलर कॉम्बिनेशन पण छान आहेत, एकदम सुंदर आहे.
काय कोणाला पेस्टल्स आवडतात, कोणाला डार्क कलर आवडतात, तर ते आपण सांगू नाही शकत. तर सगळे आयटम्स अवेलेबल आहेत आपल्याकडं.
म्हणजे हे देण्या घेण्यासाठी किंवा समारंभासाठी पण फार सुंदर आहे.
येस, एकदम बेस्ट. आता हे बघा, हे स्वतः पण डेली यूज करू शकता तुम्ही. त्याच्यानंतर तुम्ही गिफ्टिंगसाठी पण यूज करतात आयटम. रेंज पण एकदमच कमी आहे, फक्त आणि फक्त 1400 रुपये जोडी.
बाटिक प्रिंट आहे आणि शिवाय त्याला बघा sequence वर्क.
batik print plus sequence आहे.
हा,
आणि जे बाटिक प्रिंटचा जो फॅब्रिक होता ना, तो भागलपुरी तो फॅब्रिक वेगळा होता, हा फॅब्रिक वेगळा आहे.
सुंदर फॅब्रिक बघा आणि कलर फार सुंदर आहे. सिंगल कलर मध्ये तुम्हाला छान छान असे प्रिंट्स बघायला मिळतील बघा.
16 सोमवार वगैरेचे पण भरपूर कंटिन्युअस कस्टमर चालू आहे, तर त्याच्यामध्ये पण तुम्ही बघू शकता, त्याचे आयटम्स पण भरपूर आहेत. त्याच्यानंतर हे थोडे स्पेशल आयटम्स आहेत. हे ऍक्च्युली 1200-1300 रुपयाचे सिंगल साड्या आहेत, पण तुम्हाला आता ऑफर्समध्ये 1400 रुपये जोडी, but for a very limited period of time.
अच्छा. अच्छा.
हो, फक्त आणि फक्त 15 जानेवारीपर्यंत हे आयटम्स भेटतील तुम्हाला, किंवा स्टॉक जेव्हापर्यंत तेव्हापर्यंत भेटेल, कारण की भरपूर आता आम्ही 16 सोमवार वगैरेचे कस्टमर्स करतोय. सगळ्या कस्टमर्स 20 साडी, 25 साडी, 30 साडी असे घेऊन जातात. ह्याच्यामध्ये हे सगळे मिक्स डिझाईन्स येतील,
आणि सिंगल कलर आहेत ना, ते फार छान वाटतात, सुंदर वाटतात,
म्हणजे कलर मिक्स येतील, डिझाईन्स मिक्स येतील ह्याच्यामध्ये.
सुंदर.
त्याच्यानंतर अगेन गट्टी फोल्ड मध्ये फॅन्सी कॉटन.
वाव, व्हाईट आणि गोल्डनचं किती सुंदर काम आहे बघा.
म्हणजे कसं आहे, तुम्ही जर का गिफ्ट पण देताय तर ते पण लोकांना आवडेल.
आवडेल हो.
ही design super duper hit, super duper hit design.
सुंदर आणि सोबर आहे बघा. हे बघा, आणि त्याच्यात कलर्स पहा. हे बघा, हे केवढं छान वाटतंय.
आता हे सॉफ्ट सिल्क मध्ये नवीन आयटम आहे, नवीन डिझाईन आहे विथ टॅसल्स.
अच्छा.
तुम्ही बघू शकता ऑप्शन्स भरपूर आहेत. तर आणि खेर असं भरपूर होतंय कारण की परवा जे बस्ता झालं तर त्यांचं असं आहे की ते मागच्या 6 महिन्यापासून आमचा व्हिडिओ कात्रजवरनं आले होते कस्टमर आणि त्यांचे म्हणजे त्यांचे जे नातेवाईक वगैरे होते ते नांदेडचे होते, त्यांना पण बोलवलं होतं. तर 6 महिन्यापासून व्हिडिओ बघत होते, तर त्यांचा चांगला बस्ता झालाय. तर हे बघू शकता तुम्ही,
हे बघा, हा पदराचा भाग आहे आणि साडीवर सुंदर अशी बुट्टी आहे बघा,
काठ एकदम सॉफ्ट सिल्क, एकदम चोपून बसणार आहे साडी.
सुंदर.
तर कलर रेंज दाखवतो तुम्हाला. जसं मी सांगितलं 1000 रुपये पासून तर हे 2000 रुपये जोडी अशा रेंज मधले माल आपण दाखवतो. आता 2000 ते 2500 पर्यंत पण भेटतील. हे पण हे 1300 1400 ची सिंगल, 1400 1500 ची सिंगल साडी आहे. हे तुम्हाला आता फक्त आणि फक्त 2100 रुपये जोडीला पडते.
अच्छा.
प्युअर 50-600 हे फॅब्रिक आमच्या टेक्निकल लँग्वेज मध्ये म्हणतात, 50-600 अशा टेक्निकल लँग्वेज मध्ये आमच्या म्हणतात. हे
हा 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 वाव,
हेवी क्वालिटीचा फॅब्रिक आहे हा.
पदराची डिझाईन पण सुंदर आहे, वेगळी आहे काहीतरी.
ह्याच्यामध्ये मिक्स डिझाईन्स भेटतील तुम्हाला.
सुंदर मोरांची अशी डिझाईन आहे बघा, मोर पोपट.
हे आयटम हे अधिक महिन्यापासून आतापर्यंत चालतोय, म्हणजे अधिक महिन्याला पण तुम्हाला माहिती आहे जवळपास एक 1.5 वर्ष झालंय मी बंद पण केलं होतं आयटम, पण आत्ता सुद्धा लोक फोटो घेऊन येतात तिथे.
त्याची ऍक्च्युली क्वालिटी छान आली आणि कलर्स पण त्याच्यामध्ये भरपूर कलर व्हॅरिएशन आहे.
आता हा एक सुपर डुपर हिट आयटम आहे. म्हणजे सुपर डुपर हिट आयटम असं नाही की मला आवडतोय म्हणून सांगतोय, पण त्याचा रिस्पॉन्स तेवढा चांगला येतोय. फक्त आणि फक्त 799 रुपयाला.
अच्छा, म्हणजे 799च्या मानाने त्याचं वर्क छान आहे, क्वालिटी छान आहे, फॅब्रिक सुंदर आहे. हे बघ, आणि
तर डिझायनर ब्लाऊज,
सिल्क मटेरियलची साडी आहे, त्याच्यामुळे खूप मस्त छान वाटते बघा.
टिश्यू सिल्क.
कलर कॉम्बिनेशन त्याच्यामध्ये आहे ते अवेलेबल. तुम्हाला आजचं कलेक्शन कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये लिहा. आणि आता लग्न सराई चालू आहे, तर तुम्ही कधी येताय बस्त्यासाठी, तर ते पण मला कमेंटमध्ये नक्की लिहा. शॉपचा जो ॲड्रेस आहे, गुगल मॅप लोकेशन, ते खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे आणि वरती व्हिडिओमध्ये शॉपचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, ओनरचा नंबर आहे, तर तुम्ही त्याच्यावर स्क्रीनशॉट पाठवून तुम्ही इन्क्वायरी करू शकता.
सेम तुम्हाला जरी नाही मिळाला पीस तर तुम्हाला दुसरं भरपूर कलेक्शन शॉपमध्ये नक्की पाहायला मिळेल. आणि दर महिन्याला शॉपचा व्हिडिओ येतोच असतो, तर त्याच्यामध्ये तुम्हाला जे कलेक्शन आधी 2-3 महिन्यापूर्वी बघितलेलं आहे ते सगळं सोल्ड आउट होतं, पण नवीन कलेक्शन तुम्हाला नक्की शॉपमध्ये बघायला मिळेल. आणि खूप प्रचंड व्हरायटी आहे, खूप छान मटेरियल क्वालिटी तुम्हाला साड्या मिळतील. तर शॉपला एकदा नक्की व्हिजिट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओज तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला मिळतील. आणि व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की लिहा.